सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 258 क्विंटलची. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 23 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4135 रुपये, तर सर्वसाधारण दर 4018 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 12 क्विंटलची. कमीत कमी दर 3991 रुपये, जास्तीत जास्त दर 4110 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 3894 क्विंटलची. कमीत कमी दर 3850 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर 3975 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 142 क्विंटलची. कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4211 रुपये, तर सर्वसाधारण दर 4108 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 106 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.